दरवाजा तर उघडा ठेवलाय. कोणी उघडा ठेवला बा दरवाजा? हाय दरवाजा उघडा आहे. कोण आहे बा आता इथं? होय, अरे काय चाललंय तुमचं हे?
काय दूर राहिलो आम्ही.
काय फरशी?
ये हा पावसाने अख्खं उडून आला ना.
अरे पण मग आता पावसाळ्याचे दिवस आहे, परत खराब होईल. तुम्ही कशाला पाणी पाणी खेळू राहिले, काय कळा ना मला.
खेळत नाही, धुतोय. हा तुम्हाला
सारखं पाणी नका टाकू, त्या वायफरने ओढून घ्या बरं लगेच पाणी. धरा
वायफरने नंतर पहिले पाणी टाकू दे.
तिकडून घे, चल तिकडं आहे तनू, तिकडे पाणी टाक ना, त्या कोपऱ्यात पाणी टाक.
पहिले पाणी.
तिकडे बघ किती घाण आहे, त्या बाई इथं घाण झाली बा.
अ तनू, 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 अय इकडे ना.
ओढून घे ते वायफरने. ऐ पडले असते तनू.
जर ये ये लवकर टाक.
आणि पळू नका बरं का या फरचीवर, ये वल्ल होऊन जाईल.
पप्पा तो जाऊ दे, लावा ना प्लीज.
बस झालं बस झालं, पाणी पाणी नका खेळू. ती टाकी अख्खी खाली करून टाकशाल तुम्ही.
हा
बस झालं, ते बंद करणार, सरक बाजूला. चला वायफर घ्या.
मी गेली बाई.
हम्म ओढ तिकडून, कोपऱ्यातून ओढ. अरे मस्ती करू नका, पडल तन माऊली. त्या कोपऱ्यातून ओढ, इथून नाही माऊली, त्या कोपऱ्यातून घे ना, तिकडून ओढीत आणायचं. व्हेरी गुड
या गडबडी.
व्हेरी गुड. असं ओढायचं. फरची एकदम चकाचक काढायची बरं का.
माय
मम्मी कुठे गेली तुझी?
माय मम्मी खाली आहे.
खाली नाही दिसली मला.
खालीच आहे.
अरे मी खालूनच आलोय वर, मला नाही दिसली.
तू खालीच आहे.
हा का?
याला इकडे. अरे मला काय खेळते?
तिकडे पाणी टाक ना थोडं कोपऱ्यात, जा त्याला मदत करू लाग पाणी टाकायला. वय
मी झाडांना टाकते.
हे अख्ख्या झाडाला पाणी टाकून घ्यायचं बरं का.
मग त्याला द्यायला लावा ना झाडाला.
हा देईल देईल, जा.
धर.
आणि पळू नको बरं का, हळूहळू चाल. फरची सटकले ना जोरात आपटशील. अरे हे काय चाललंय तुमचं?
खेळणं.
आणि ती फरची कोण पुसल आता?
पुसली तू.
आणि जर या फरचीवरून जर पडले मग? हा
पडू दे.
उठा दोघे उठा, चला खाली.
नाही.
माऊली उठ, तुझ्यामुळं ती मस्ती करू राहिली. फरची ती खाली जर आपटलं ना भाऊ. चल मम्मीला मारायला तनो काय येड्यावानी चाललंय तुमचं? चाल उठ उठ लवकर. माऊली कपडे काय खराब केले? मी तुम्हाला यायचंय का नाही तुम्हाला?
नाही.
मी कडीच लावून घेतो आता.
आता
इथंच थांबा तुम्ही, इथंच खेळत बसा दिवसभर. मी चाललो खाली आता, कडीच लावून घेतो मी आता.
आता आता.